Dandwat Pranam मंडळी, Sagar Mate पुन्हा आपल्या सेवेत मानव यूट्यूब चॅनलच्या या परिवारामध्ये. सर्वप्रथम आपणा सर्वांना पविते पर्वाच्या मनपूर्वक शुभेच्छा. बंधूंनो, आमच्या स्वामींच्या परिभ्रमणाच्या काळामध्ये स्वामीजींनी जवळपास श्रीक्षेत्र बीड, पैठण, Domegram, वृद्धासंगम, सिन्नर आणि त्यात सर्वात विशेष म्हणजे श्रीक्षेत्र करंजखेड येथे आमच्या स्वामींच्या ठाई पवित्याचा अवसर झाला. बंधूंनो, मागे 2 वर्षापूर्वी आपण श्रीक्षेत्र बीड येथे पवित्याचा अवसर केला होता आणि भगवंताच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सहाय्याने यावर्षी आपण पविते पर्व साजरा करण्यासाठी जाणार आहोत श्रीक्षेत्र करंजखेड. तेथे जाऊयात, भगवंताच्या ठाई अवसर करूयात आणि भगवंत तो आपला अवसर नक्कीच स्वीकारावा यासाठी विनंती सुद्धा करूयात. येणार आहात ना तुम्ही माझ्यासोबत? तर चला लगेच जाऊयात आपण आज श्रीक्षेत्र करंजखेड येथे. पण तत्पूर्वी या व्हिडिओला एक लाईक करायची आहे आणि एक दंडप्रमाणांची सुंदर अशी कमेंट करायची आहे आणि निघायचं आहे माझ्यासोबत आज श्रीक्षेत्र करंजखेडसाठी. दंडवत. तर मंडळी, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्रीक्षेत्र करंजखेड येथे. करंजखेड म्हटलं म्हणजे महास्थान. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं जवळपास 2 महिने वास्तव्य. पाणुनायकाचा वाताचा उपद्रव स्वामींनी दूर केला. भट्टोबासांचं वानरे नामकरण जे केलं ना स्वामींनी, ते इथेच केलंय. वर्मस्पर्श नरक निरूपण जे ते स्वामींनी केलं ना, ते करंजखेडलाच केलंय.
एक ना अनेक अशा सुंदर अशा लीळा या करंजखेडला घडलेल्या आहेत. पण आजच्या विशेष महत्त्व म्हणजे पविते पर्व. आमच्या इंद्रभटांनी स्वामींच्या ठाई जेथे पवित्र अर्पण केलं ते पवित्र ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र करंजखेड. हेच ते मंदिर आहे बंधूंनो, आपण आपल्या स्क्रीनवरती बघत आहात, जेथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे महास्थान आहे. आपण आलो आहोत पवित्र अर्पण करण्यासाठी. भगवंताला स्नान वगैरे घालूयात, अवसर करूयात आणि आपल्या परिवाराच्या वतीने भगवंताच्या या स्थानाच्या ठाई पवित्र अर्पण करूयात. मला ओढ लागली आता स्थानदर्शनाची, तुम्ही पण चला माझ्यासोबत, आपण स्थानदर्शनासाठी जाऊयात. पण कमेंट करावं लागेल बरं का, त्याआधी एक सुंदर अशी कमेंट करा आणि मग मी हा सोहळे करतो.
गोविंद. कराचे हे नारियल परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची, भावविडा तुझ अर्पितो.
भाविक भक्तगण हो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तथा श्री पंचकृष्णांच्या कृपेने तुम्हा मायबाप प्रेक्षकांच्या, साधकांच्या सहकार्याने, आशीर्वादाने अशा या परमपवित्र स्थानाच्या ठाई, महास्थानाच्या ठाई पविते पर्वाचा अवसरही झाला. मन कुठंतरी भारावून गेलंय. या पामराकडून कशीही सेवा व्हावी, तुटपुंजी का होईना, परंतु भगवंताच्या ठाई ही सेवा झाली. भगवंत तो नक्कीच स्वीकारेल हीच प्रार्थना त्या माझ्या ईश्वराला करतो. दंडवत. बंधूंनो, श्री क्षेत्र करंजखेड आमच्या स्वामींचं येथे जवळपास 2 महिने वास्तव्य. या वास्तव्याच्या काळामध्ये एक ना अनेक सुंदर अशा लीळा श्री क्षेत्र करंजखेड येथे झाल्या. करंजखेडचा जो संपूर्ण स्थानदर्शनचा व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण सर्व लीळा कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो व्हिडिओ कृपया आपण बघावा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन आपण तो व्हिडिओ बघू शकता. परंतु आज पविते पर्व, या पविते पर्वाच्या निमित्ताने श्री क्षेत्र करंजखेड येथे झालेली लीळा आपण श्रवण करणार आहोत. परंतु तत्पूर्वी एक थोडासा आढावा येथील झालेल्या लीळांचा, महत्त्वाच्या लीळांचा. श्री क्षेत्र करंजखेड येथे स्वामींचं 2 महिने वास्तव्य. या वास्तव्यामध्ये पाणुनायकाचा वाताचा उपद्रव स्वामींनी दूर केला. भटोबासांचं वानरिया हे नामकरण केलं. त्याचप्रमाणे सीतळानंदू नामकरण स्वामींनी इथं केलं. प्रकाशदेवा गर्व अनुवाद केला. पाठक त्यागू परिहासू वर्मस्पर्शे नरक याचं निरूपण केलं. आणि सर्वात महत्त्वाची लीळा येथील पविते पर्वाची आजच्या या अनुषंगाने. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, कृपाळू दयाळू मयाळू कनवाळू आमचे स्वामीजी. स्वामीजींच्या परिवारामध्ये सर्व शिष्य परिवार होता. जवळपास अनेकविध भक्तिजन त्यांच्यासोबत या करंजखेड येथे होते. भट्टोबास, बाईसा, नंतर इंद्रभट, त्यांची पत्नी गौराईसा, आबाईसा असे अनेकविध भक्तजन होते. याच कालावधीमध्ये पवित्याचा पर्वकाळ आला. म्हणून इंद्रभटांच्या ठाई कुठेतरी एक मनात इच्छा झाली की स्वामींच्या ठाई आपण हा अवसर करावा. लीळाचरित्रामध्ये फक्त उल्लेख आलेला आहे की इंद्रभटांनी पविते अर्पण केले, परंतु जर पविते ते अर्पण करत असतील तर नक्कीच आमच्या स्वामींना येथे अवसर झाला असेल, आमच्या स्वामींना स्नान घातली गेले असेल, मर्दना मादने झाले असतील.
स्वामींना वस्त्र अर्पण केलं गेलं असेल, पविते अर्पण केलं गेलं असेल. सकाळी सकाळी हा जवळपास विधी आटोपला. इंद्रभटांनी मुख्यत्वे करून हा अवसर केला आणि पुढे आपल्या आपल्या गावाला ते जाण्यासाठी निघाले. स्वामीजींना दंडवत केला, श्रीचरणाला लागले. स्वामीजी पुढे येथे थांबले आणि इंद्रभट वगैरे जे आहेत ते त्यांच्या गावाकडे जाण्यासाठी निघाले. परंतु इंद्रभटांच्या सौभाग्यवती त्यांच्या पत्नी नाव गौराईसा यांना दिवस गेलेले होते. ते पुढे गेले. गौराईसाचं अचानक पोट दुखायला लागलं. काय करावं काही समजेना. इंद्रभट सुद्धा भांबाळून गेले, अरे आता तरी मी काय करू. सोबत असलेली आबाई ती म्हणते, घाबरू नका, स्वामींच्या ठाई जा, दंडवत करा, श्रीचरणा लागा, त्यांना सांगा व्याधी होत आहे पोटाची. गौराईसाला धावत पळत आले इंद्रभट, स्वामींना दंडवत घातला, श्रीचरणा लागले. स्वामीजी म्हणतात, का हो इंद्रिया परत आले? इतक्यात इंद्रभट जे होते ते लाजले, हसू लागले. इतक्यात स्वामीजींनी ओळखलं, स्वामीजींनी स्मित हास्य केलं आणि विचारू लागले, काय झालं आता सांगा बरं. स्वामी तर सर्वज्ञच ना, सर्व जाणणारे, पण भक्ताकडून ऐकून घ्यायचंय ना. म्हणून इंद्रभट सांगू लागले, जीजी गौराईसाचं पोट दुखतंय, आपण काहीतरी द्यावे जी. स्वामीजींनी या जगाचा मालक तो गळ्यातील असलेलं पवित्र ते इंद्रभटांना दिलं. हे घ्या, गौराईसाच्या पोटाला बांधा, जिथे गाव दिसेल तिथे थांबा, तिथे ते सोडा, असं स्वामींनी त्यांना मार्गदर्शन केलं, आशीर्वादही दिला. इंद्रभटांनी ते पवित्र घेतलं आणि धावत पळत गौराईसाच्या जवळ गेले. गौराईसाच्या पोटाला ते आबाईसाला बांधायला लावलं. पुढे चालत चालत थोडं गाव आलं. गावाच्या ठिकाणी ते थांबले. स्वामींनी दिलेलं ते पोतं बांधलेलं होतं ते सोडलं आणि तिथे गौराईसाची प्रसूती झाली. अशी सुंदर ही लीळा पविते पर्वाच्या निमित्ताने श्री क्षेत्र करंजखेड येथे घडली.
पवित्र स्वामींच्या ठाई त्यांनी अर्पण केलं म्हणजे अनेकविध अवसर त्यांनी स्वामींच्या ठाई केलाच असेल. अशा या परमपवित्र स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. स्वामींचं हे महास्थान आहे. आपण सर्वांनी हे स्थान वंदन करण्यासाठी न चुकता एकदा तरी यायलाच पाहिजे. तर तुम्ही नक्की याल ही आशा बाळगतो. बंधूंनो, श्री क्षेत्र करंजखेड एवढं मोठं पवित्र हे स्थान, महास्थान. या महास्थानाचे पुजारी म्हणता येईल किंवा स्थानाची सेवा करणारे आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमहंत श्री उद्धवराज दादाजी बांदकर बाबाजी आपल्यासोबत आहेत. बाबाजी अतिशय कष्टातून या मंदिराचा सांभाळ करतात, स्थानाची सेवा करतात, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची काळजीसुद्धा बाबाजीच घेतात. बाबाजींचा मनमिळाऊ स्वभाव, प्रेमळ स्वभाव, एकदम कमी बोलणार पण जे काही शब्द निघणार ते प्रेमाचेच निघणार. असे बाबाजी या मंदिराचा सांभाळ करत आहेत, आमच्या स्वामींच्या या महास्थानाचा सांभाळ करत आहेत, सेवा करत आहेत. खूप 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 गर्व वाटतो जेव्हा असे साधू संत भेटतात. बाबाजी, खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. दंड. मंडळी, भगवंताच्या स्थानाच्या ठाई अवसर झाला, पविते अर्पण झालं. यायचं कसं स्थान दर्शन करण्यासाठी, यासाठी आपल्याला श्री क्षेत्र करंजखेड येथील स्थान दर्शनचा व्हिडिओ बघावा लागेल. लिंकवरती फ्लॅश झाली बघा, तेथे जाऊन तो पूर्ण व्हिडिओ आपण बघू शकता. आमच्या स्वामींनी जवळपास या महाराष्ट्राच्या परिभ्रमणाच्या काळात 8 ठिकाणी पविते पर्व साजरा केला आहे. त्यापैकी बीड आपलं 1-2 वर्षाखाली आपण केलं होतं. मागच्या वर्षी काही कारणास्तव जमलं नाही. यावर्षी आपण श्री क्षेत्र करंजखेड केलं आहे. इच्छा आहे भगवंताने ती पूर्ण करावी. आठीच्या आठी स्थानांच्या ठाई आपल्याला पविते पर्व साजरा करायचा आहे, अवसर करायचा आहे. भगवंत या पामाराची इच्छा नक्कीच पूर्ण करेल अशी आशा बाळगतो आणि भगवंताला विनंती करतो.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, ठेंग्याचं बटन आहे काहीतरी, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये, त्यांनासुद्धा करंजखेडचं स्थान बघता येईल त्यासाठी. आणि कदाचित ते जर या स्थान दर्शनासाठी आले तर तुम्ही निमित्त व्हाल त्यांना, कारण की तुम्ही त्यांना व्हिडिओ शेअर केला होता. त्याचप्रमाणे कमेंट करा हा व्हिडिओ कसा वाटला, याच्यामध्ये काय आणखी असायला हवं होतं, काय नको होतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण जर नवीन असाल आमच्या Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेच मिळतील. तर मंडळी पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन स्थानदर्शनासह. तोपर्यंत या सागराचा आणि या सोबत असलेल्या मोहनचा आणि आमच्या संपूर्ण टीमचा आपणा सर्वांना प्रेमपूर्वक दंडवत. आणि मानवपंथीयांचा आवडता सण उत्सव म्हणजे पविते पर्वाच्या सुद्धा आपल्याला लाख लाख शुभेच्छा.